नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत ही माहिती जाणून घेणार आहे की स्कॉलरशिपची जी आपण एक्झाम देतो पाचवीची, त्यामध्ये मुलांना अभ्यासाचे नियोजन कसे करायचे, म्हणजे की शाळेचा अभ्यास करून मग आपल्याला स्कॉलरशिपचा एक्झाम, दोन्ही पण गोष्टी कसं काय मॅनेज करणार, तर आपण हे सगळं या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे. आपल्याकडे या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून स्कॉलरशिपच्या बॅचेस सुरू केलेल्या आहेत. त्यामध्ये आपण काय काय घेणार आहे, त्या बॅच मध्ये काय काय राहणार, प्रॉपर अभ्यासाचे नियोजन सांगणार आहोत. आता तर सांगेलच मी, आणि तेव्हा तुमचं 1 to 1 राहणार की तुम्ही आम्हाला कॉल थ्रू सांगू शकणार की मॅम, आमच्या शाळेचा हा टाइम असतो, तर किंवा मला हा सब्जेक्ट हार्ड जातो, तर मी कोणता सब्जेक्टला जास्त टाइम देऊ, मला असा अभ्यास जमतो, मला तसा. त्यानुसार तुमचे पर्सनल पर्सनल अभ्यासाचे नियोजन म्हणता येईल. कसे पर्सनल, ठीक आहे, 1 to 1, ठीक आहे. त्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण आपण बघू, म्हणजेच PYQ analysis, की लास्ट इयर मध्ये स्कॉलरशिपच्या पाचवी इयत्तेला कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स विचारले गेले ते आपण सगळे यामध्ये बघूया. सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला मिळणार. जर तुम्ही लाईव्ह लेक्चर बघू नाही शकले, कोणाची टाइम एकदम ऑड असली स्कूलची, तर ते मॅनेज नाही होत. लाईव्ह लेक्चर बघितलं तर तुम्हाला कमेंट थ्रू आम्हाला डाऊट विचारण्याची संधी मिळणार. रेकॉर्डेड लेक्चरनुसार सुद्धा तुम्हाला तिथे रेकॉर्डेडच्या खाली जागा असं तुम्ही डाऊट विचारू शकता. तेव्हाच्या तेव्हा तुमची सेम डे क्वेरी रिझॉल्व्ह होणार. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा तुम्हाला मोफत अवेलेबल असतात. त्यामध्ये ज्या प्रकारे आपले पेपर असतात त्यानुसारच ही टेस्ट सिरीज सेट केली जाते आणि व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुद्धा तुम्हाला सोय उपलब्ध असणार आहे असं. आणि जे रेकॉर्डेड लेक्चर आहेत किंवा तुम्हाला किती पण किंवा जे डाउनलोड लेक्चर तुम्ही किती पण वेळा बघू शकणार, ही तुम्हाला सुविधा उपलब्ध केलेली आहे. ठीक आहे. आणि हेच या डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस घेतले जाणार. तर आमची ही पूर्ण बॅच आहे, आमची ही पूर्ण आमचं सगळे टीचर्स आहेत, कोण काय कंडक्ट करणार त्यानुसार आपण बघूया. तर 15 ऑगस्ट पासून ह्या बॅचेस आता सुरू होणार. 15 सुट्ट्या झाल्या 15 ऑगस्टच्या, तर या वीक पासून आपल्या सगळ्या बॅचेस सुरू होत आहेत. तर लवकरात लवकर तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे. बॅच जॉईन करायच्यासाठी तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. 8010457760 या नंबरवर तुम्हाला काय करायचा, कॉन्टॅक्ट करायचा. चला आपण बघूया की आपण अभ्यास आपल्याला कोणत्या प्रकारे करायचा आहे. तर आणि शिष्यवृत्ती कशी मिळणार? शिष्यवृत्ती अशी होणार की पहिले आपण शिष्यवृत्तीविषयी जाणून घेऊया. शिष्यवृत्तीमध्ये आपण जर एक्झाम क्रॅक केली, ही जी स्कॉलरशिप एक्झाम आहे ती जर आपण क्रॅक केली तर आपल्याला ते काहीतरी 90%च्या वर प्रत्येक असतं की आता सध्या चेंज झालेलं आहे ते.
तर गोष्ट अशी आहे की फक्त एक स्कॉलरशिप एक्झाम द्यायची आहे तुम्हाला. जे शाळेमध्ये पण आपल्याला इन्फॉर्मेशन दिली जाते की अच्छा हा सिलेबस आहे, इझी आहे वगैरे वगैरे. फक्त तेवढा एक्झाम द्यायची आहे आणि जर तुम्ही ती एक्झाम क्रॅक केली तर तुम्हाला प्रत्येक वर्षाला मग ती स्कॉलरशिप मिळत जाणार. ठीक आहे. आता ते कसं करायचं, हे सगळं मॅनेज कसं करायचं, तर एक आपला असतो शाळेचा अभ्यास, शाळेचा अभ्यास है ना, एक असतो आपला स्कॉलरशिपचा अभ्यास. आणि एक असते आपली बाकीची दैनंदिनी, है ना, आणि तिसरी असते आपली एक झोप, चौथी. या सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या आहेत. म्हणजेच काय करायचं आहे आपल्याला की झोप जितकी पाहिजे तितकी घ्यायची. त्यानंतर दैनंदिनी थोडंसं आपण जर स्कॉलरशिपची एक्झाम देत आहोत तर ती जी दैनंदिनी आहे तुम्ही जितक्या वेळ देता त्याच्या अर्धा वेळ देण्याचा ट्राय करायचा. ठीक आहे. आणि असं जरुरी नाही की तुम्ही खेळणं बंदच करा. ठीक आहे. एक आपला जो संडेला असतो, संडेला तुम्ही रिवाइज करू शकता प्रत्येक गोष्टी आणि उरलेल्या वेळात छान खेळायचं. ठीक आहे. आणि शाळेमध्ये जे शिकवलेलं आहे ते घरी येऊन रिवाइज करून तुम्ही स्कॉलरशिपचा अभ्यास करू शकता. आणि आपण आपल्या बॅचेसमध्ये तसंच शिकवणार आहे तुम्हाला की तुमच्या शाळेमध्ये झालेलं पण तुम्हाला रिवाइज होऊन जाणार आणि स्कॉलरशिपचं पण तुमचा अभ्यास होऊन जाणार. काही खूप असं वेगळं नसते, पण आपल्या मुलाची याचे पॉझिटिव्ह रिझल्ट हे आहेत की पॉझिटिव्ह रिझल्ट हे आहेत की आपल्या मुलाची जी IQ level असते, IQ level जी असते ती एक वाढून जाते, है ना. त्यामुळे तुम्ही पाचवी इयत्तामध्ये जर हा अभ्यास सुरू करत आहेत आणि नंतर मग आठवीमध्ये असते, बाकी एक्झाम्स असतात, ऑलिम्पियाड असते, NMMS असते, NTSE आठवीमध्ये गेल्यावर असतात. पण आपण जर पाचवीमध्येच ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं सुरू करून देऊ तर आपली ती तल्लख बुद्धी थोडीशी वाढून जाणार, है ना. त्यामुळे आणि डिसिजन मेकिंग पॉवर वाढते किंवा कॉन्फिडन्स वाढतो, या सगळ्या गोष्टी वाढून जातात. ठीक आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही इथे ऍड करू शकता. या सगळ्या गोष्टी वाढतात. तुम्ही फक्त एक वेळा अभ्यास करणं सुरू करा. सगळ्या गोष्टी म्हणजे ते म्हणते ना की आपण हे कॉम्पिटिशनचं युग आहे, तिथे आपल्या मुलाला कुठे आपण मागे नाही ठेवू शकत. म्हणूनच आपल्याला या सगळ्या गोष्टींमध्ये एक्झाम्स मध्ये पार्टिसिपेट करणं अनिवार्य होऊन जातं. म्हणूनच आम्ही आमच्या बॅचेस घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर बॅचेस जॉईन करायचं आहे, दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा. असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.